आज आपण तुमच्या सर्वांसाठी एक खास असं दीपावलीच्या सुरुवातीचा दिवस म्हणजे वसुबारस. आपल्याकडे गायींचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. समुद्रमंथनातून गायींची निर्मिती झालेली आहे. आपल्याकडे एक गायींच्या ग्रंथामध्ये पवित्र अशी वाक्य आलेली आहेत. गायीच्या शरीरामध्ये सगळे देवगण निवास करतात, गायीच्या पायामध्ये सगळी तीर्थक्षेत्र निवास करतात, गायी जिथं राहते त्या भूमीला तीर्थभूमी म्हणलेलं आहे. आणि गायीच्या शेणात आणि गोमूत्रामध्ये शेपटीकडच्या भागामध्ये लक्ष्मीचा निवास असतो. त्याचबरोबर गायीच्या पायाची माती जरी उचलून कपाळाला लावली तर आपला पावला पावलावर विजय होतो. असं हे गायींचं महत्त्व. आपल्याकडे गायींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा भारतीय संस्कृतीतला हा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे गोवत्स द्वादशी, वसुबारस असे म्हटले जाते. मराठीमध्ये दीपावलीच्या या पहिल्या दिवसाचं नाव वसुबारस असं आहे. तसेच याला गोवत्स द्वादशी असेही म्हटले जाते. अश्विन वद्य द्वादशीचेच नाव गोवत्स द्वादशी असे आहे. या दिवशी संध्याकाळी सूर्यास्त 6 ते 6:15च्या दरम्यान असल्यामुळे संध्याकाळी दिवे लागणीच्या थोडेसे अगोदरच 5:30 5:45 पूर्वीच सर्व गोठा गोशाळा स्वच्छ करून रांगोळ्या तोरणे यांनी सजवून पंत्या दीपमाला यांनी प्रकाशित करून मोठ्या प्रेमाने आदराने आणि भक्तीने गोवंश म्हणजे गाई वासरूचे पूजन करावयाचे आहे. यावेळी तांब्याचा कलश पाण्याने भरून घेऊन गाई वासरांच्या पायावर पाणी सोडावे. यालाच म्हणतात अर्घ्य. हे अर्घ्य देताना म्हणावयाचा मंत्र असा आहे, क्षीरोदार्णवसंभूतम सुरासुर नमस्कृते सर्वदेव मये मातर ग्रहान अर्घ्यम नमस्तुते. समुद्र मंथनातून जन्म झालेल्या देव आणि राक्षसांनी प्रणाम केलेल्या सर्व देवस्वरूप अशा कामधेनू माते, मी देत असलेल्या या सत्काराचा स्वीकार कर, तुला आमचे अनंत प्रणाम. ज्या गाई वासरांचे पूजन करावयाचे ती शक्यतो तर एका वर्णाची असावी. गाई भरपूर दूध देणारी असावी. तिची गंध कुंकुम अक्षता वाहून पुष्पहार घालून आणि अर्घ्य देऊन पूजा केल्यावर तिला उडीद वडे खायला द्यावेत. यावेळी गोमातेची प्रार्थना करावी. त्यावेळी काय म्हणावं? सर्व देवमये देवी सर्व देवैर अलंकृते मातर मम अभिलषितम सफलम कुरु नंदिनी.
सर्वांना आनंद देणाऱ्या हे नंदिनी गोमाते, सर्व देव तुझ्या ठाई निवास करतात, म्हणून सर्व देवमयी सर्व देवांनी तुझा गौरव केलेला आहे. तेव्हा हे आई, तू आमच्या इच्छा पूर्ण कर. या दिवशी आपण गाईचे दूध, दही, तूप, ताक तसेच तेलात तळलेले वडे इत्यादी पदार्थ वर्ज्य करावेत. याच गोवत्स द्वादशी वसुबारसेपासून 5 दिवस पाडव्यापर्यंत देव, विद्वान, गुरुजन, गायी, घोडे, वडीलधारी मंडळी, मुलेबाळे या सर्वांचे घरातील माता भगिनींनी निरंजनाने ओवाळून औक्षण करून दीर्घायुष्य चिंतन करावे असे नारद वचन आहे. वसुबारसेच्या निमित्तानं अशी प्रार्थना करावी. या लक्ष्मी सर्वभूतानां या च देवेषु संस्थिताः धेनुरूपेण सा देवी मम शांती प्रयच्छतुः. चतुर्मुखस्य या लक्ष्मीर् या लक्ष्मीर्धनदस्य च लक्ष्मीर्या लोकपालानां सा धेनुर्वरदास्तु मे. स्वदा या पितृमुख्यानां स्वाहा यज्ञभुजां च या सर्वपापरा धेनुस्तस्मात् शांती प्रयच्छ मे. विष्णोर्वक्षसि या लक्ष्मी स्वाहा या च विभावसो चंद्रार्कशुक्रशक्तिर्या धेनुरूपास्तु साशिये. सर्व देव स्वरूप गोमाता आम्हाला शांती वर लक्ष्मी देवो. दिनदिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, गाई म्हशी लक्ष्मणाच्या. याच वेळी बालगोपाळ आनंदित होऊन फुलभाज्या गोलगोल फिरवून गाणे म्हणत असतात. या दिवसापासून दीपावलीला सुरुवात होते. घरावर आकाशकंदील लावतात. स्त्रिया अंगणातील तुळशी वृंदावनापुढे तुळशी पंती लावतात. सर्व घरांमध्ये लाडू, करंजा, चकल्या, शेव, चिवडा असे पदार्थ केले जातात. दिवाळी हा सणच मुळी दिव्यांचा आहे, म्हणून सर्वजण आपापल्या दारासमोर पणत्या लावतात, अंगणात रांगोळ्या काढतात. या रांगोळ्या विविध प्रकारच्या असतात. कोणी ठिपक्यांच्या काढून यात आकर्षक रंग भरतात, कोणी फुलांची तर कोणी धान्याची रांगोळी काढतात. रांगोळ्यांमुळे अंगी असलेली कला दाखवण्यास वाव मिळतो. प्रत्येकाच्या दारावर वेगवेगळ्या आकारातील आकाशकंदील लावलेले असतात. सुबक रांगोळ्या, टांगलेले आकाशकंदील, तेवणाऱ्या पणत्या आणि फटाक्यांची रोषणाई यामुळे सगळे वातावरण उत्साही व आनंदी होते. लहान मुले मातीचे किल्ले बांधतात. वर्षभराचे कष्ट विसरून आनंदात हा उत्सव साजरा केला जातो. गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत हा सण तितक्याच उत्साहात साजरा केला जातो. अश्विन वद्य द्वादशीला हे व्रत करतात. यासाठी प्रदोष व्यापिनी तिथी मानली जाते. जर दोन्ही दिवस प्रदोष व्यापिनी असेल, अगर दोन्ही दिवस नसेल तर वत्सपूजा वटैश्चैव कर्तव्ये प्रथमे दिने यानुसार व्रत पहिल्याच दिवशी करतात. संध्याकाळी गायी चरून आल्यानंतर तुल्य रंगाच्या गाई वासरांची गंधादी उपचारांनी पूजा करून क्षीरोदार्णव संभूते सुरासुर नमस्कृते सर्वदेवमये अर्घ्यम नमस्तुते हा मंत्र म्हणून पुढील पायावर अर्घ्य द्यावे. आणि सर्वदेवमये देवी सर्वदेव अलंकृते मातर्ममाभिलषितं सफलं कुरु नंदिनी अशी प्रार्थना करावी. महत्त्वाची एक गोष्ट आहे की या दिवशी जेवणात गाईचे दूध, दही, तूप, ताक, खीर तसेच तेलात तळलेले भजी इत्यादी पदार्थ असू नयेत. या तिथीला वसुबारस असेही म्हणतात. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया एक भुक्त राहून हे व्रत करतात. सकाळी अथवा सायंकाळी सवस्त गायीची पूजा करतात व पुढील मंत्राने गायीची प्रार्थना करतात. सर्व तथा सर्वमये देवी सर्वदेवलंकृते मतर्ममाभिलषितं सफलं कुरु नंदिनी. या दिवशी तेला तुपात तळलेले पदार्थ खात नाही. गाईचे दूध, तूप, ताक खात नाही. गाईला उडदाचे वडे, भात, गोडधोड पदार्थ खाऊ घालतात. अशा पद्धतीनं वासुदेव द्वादशी याच तिथीला वासुदेवाचीही पूजा केली जाते. त्यामुळे या तिथीचं नाव वासुदेव द्वादशी असंही मानलेलं आहे. तसंच याच तिथीला गुरुद्वादशी असंही संबोधलं जातं. अश्विन वद्य द्वादशीला गुरुद्वादशी असे म्हणतात. दत्तात्रेयांचे एक अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांची पुण्यतिथी होय. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियसी श्री गुरु बैसले निजानंदेशी अदृश्य झाले गंगेत. या दिवशी दत्तक्षेत्रामध्ये विशेषतः नरसोबाच्या वाडीस दीपोत्सव, गुरुचरित्राची पारायणे, संतर्पण वगैरे कार्यक्रम होतात. तसेच या तिथीला निरंजन द्वादशी असेही म्हटले जाते. अश्विन वद्य द्वादशीला प्रातस्नानादी होताच काशाच्या ताम्हणामध्ये किंवा तांब्याच्या ताम्हणामध्ये गंध, पुष्प, अक्षता पाण्याने भरलेले भांडे ठेवून त्या ताम्हणाने देव, ब्राह्मण, आपल्यापेक्षा वयाने मोठे आई वडील तसेच घोडे इत्यादींना ओवाळावे. लागोपाठ असे 5 दिवस केल्यास अक्षय अशी फलप्राप्ती होती. खरं तर गोमातेचं निर्मिती समुद्रमंथनातून झालेली आहे. समुद्रमंथनातून जे गोमाता निर्माण झाल्या त्यातील 5 गोमाता निर्माण झाल्या. त्यातील एका गोमातेचे नाव नंदिनी असे आहे आणि त्या नंदिनी गोमाता आपली कामधेनू म्हटले जाते तिला. आपण ज्या इच्छा बोलतो ती इच्छा पूर्ण करत असते. म्हणून या दिवशी आपण सर्वांनी गोवत्स द्वादशीचे आपण गायीसह वासराचे पूजन करावे. गोवंश वाढीस लागावा, गोसंवर्धन व्हावं, गायींची सेवा अखंडपणे घडावी म्हणून सर्वांनी गोवत्स द्वादशीच्या निमित्तानं गायी आणि वासरांची पूजा करून आपण प्रार्थना करावी आपल्या सुखासाठी, आपल्या कामनेसाठी, आपल्याला आरोग्यासाठी, आपल्याला भरभराटी यावी म्हणून हा दिवस आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून गोवत्स द्वादशी दिवशी सर्वांना गायींचा कृपाशीर्वाद प्राप्त व्हावा, त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या कुटुंबावरती अखंड अविरतपणे कृपा राहावी. कारण गायींचं महत्त्व आपण बघितलं तर गोपालकृष्णांनी गायींचा सांभाळ केलेला आहे. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
त्याचबरोबर आपण दत्तगुरूंच्या बरोबर गोमाता पाहतो. म्हणजे गायींचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. प्राचीन काळापासून आपण गायींची पूजा पाहत आलेलो आहोत. तर यावर्षी तुम्हा सर्वांना दीपावलीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा आणि त्याचबरोबर गोमातेचा आशीर्वाद तुम्हा आम्हाला सर्वांना लाभो, आपल्या सर्वांना यशदायी कीर्तिदायी असा प्रवास हो असं बोलून आजचा आपण हा व्हिडिओ थांबवतोय. जय जय रघुवीर समर्थ, जय जय सद्गुरू समर्थ.